या बघा शेंगा सोलायला. काल आम्ही गावी लग्नाला गेलो होतो ना, तर ताईने या शेंगा दिल्या, आपल्या शेतातल्या आहेत, तोडून आणले. वांगी आणले, टॅमॅटो आणले, पावटा आणला. ह्याला तुमच्यात काय म्हणतात? आमच्यात डप्पळ म्हणतात. ते पण घेऊन आले. इकडे विकत घ्यायचं म्हणलं तर पंचवीस तीस रुपये पाव पावटा हे असं असतंय. तसं तरी मला तुमच्यासारखं व्हिडिओ वगैरे करता येत नाहीत, एडिट वगैरे, पण आपलं मी करते जसं तसं. तसं सगळ्यांकडं कसं कोणाचा नवरा व्हिडिओ काढायला असतो, कोणाची मुलं असतात, कोणाची बहीण असते, सगळे असतात. मला कोणीच नाही माझा व्हिडिओ काढायला, म्हणून माझा असा ठेवायचा आणि काढायचा. आणि तसे माझ्यासोबत माझे स्वामी आहेतच, ते मला सांगतात <clears throat> तू कर बिंदास, मी आहे तुझ्या पाठीशी. श्री स्वामी समर्थ.